बाउलवरती चाळण ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा आणि सहा चमचे बेसन टाकून चाळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून मऊसूत अशी पीठ मळायचं आहे. त्याच्यानंतर ना याच्यावर झाकण ठेवून साईडला ठेवूया. तीळ टाकायचे, ते पण चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर शेंगा टाकायच्यात, हे पण भाजून घेऊया आणि नंतर सर्व थंड झालं की हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. मध्ये एक चमचा विलायची पावडर टाकून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर हे एका बाउलमध्ये काढते. एक वाटी गूळ टाकून अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा मिक्सरच्या जारमध्ये टाकून परत एकदा बारीक करून घ्यायचं आहे. पीठ चांगल्या प्रकारे मऊसूत झाल्यानंतर एक दोन मिनटं मळून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे उंडे करून त्याचे पारे बनवून घ्यायचेत. यामध्ये हे सारण घालायचं आहे आणि वरचा एक्स्ट्राचा कणकेचा भाग जो आहे तो काढून टाकायचा आहे. अगदी हलक्या हाताने हे पोळी लाटून घ्यायचं आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. मीडियम गॅस करून दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे पोळी भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली तिळाची पोळी तयार आहे. याचा फुल video माझ्या चॅनलवरती मिळेल. साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.